मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शपथ घेतो की 28 नोव्हेंबर 2019 शिवाजी पार्कवर हा आवाज देशाने ऐकला. uddhav thackey हे ठाकरे घराण्यातले पहिले मुख्यमंत्री ठरले. या मुख्यमंत्री पदासाठी आणि नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात असंख्य घडामोडी घडल्या, त्या अजूनही थांबायला तयार नाही आहेत. त्यामुळेच मागच्या 50 वर्षात झाले नाहीत एवढे राजकीय बदल मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राने पाहिले. त्यातच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळालं. भाजपचे राज्यातील खासदार कमी झाले. हा फटका महायुतीत अजित पवार आल्याने नव्हे तर महायुतीतून uddhav thackey गेल्याने भाजपला बसला, असं 4 दिवसांपूर्वी भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे एका मुलाखतीत म्हणाले. खरंच याचा भाजपला फटका बसला का, याचा घेतलेला हा आढावा. मागच्या 30 वर्षांपूर्वी राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर समाजवादी विचारसरणीच्या काँग्रेसचं पारडं जड होतं. त्या काळात भाजपकडे साधा बूथ कार्यकर्ताही नव्हता, पण शिवसेनेकडे स्वतःची अशी कार्यकर्त्यांची फळी होती. उजव्या विचारसरणीचा हा पक्ष हिंदुत्ववादी म्हणून ओळखला जाऊ लागला. भाजपही हिंदुत्ववादी होता आणि आहे, पण शिवसेनेच्या तुलनेत भाजपचे विचार जरा सौम्य तर शिवसेनेचे विचार जहाल होते. प्रमोद महाजन, नितीन गडकरी, भाऊसाहेब फुंडकर, गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे हे त्यावेळेला भाजपचे राज्यातील प्रमुख नेते होते. हिंदुत्व या मुद्द्यावर भाजप आणि शिवसेनेचं एकमत झालं आणि हे दोन्ही पक्ष एकत्र आले. शिवसेनेचं बोट धरून राज्यात भाजपचं राजकारण चालू झालं. पुढे 1995 मध्ये राज्यात पहिल्यांदाच शिवसेना भाजपचं सरकार आलं. अर्थात त्यावेळेला मोठ्या भावाच्या भूमिकेत शिवसेनाच होती. मुख्यमंत्रीपद शिवसेनेकडे आलं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. पुढे अगदी 2014च्या निवडणुकीआधीही राज्यात युतीमध्ये शिवसेनाच मोठा भाऊ होता. पण संपूर्ण देशात नरेंद्र मोदी यांची लाट आली आणि भाजपला केंद्रात सत्ता मिळाली. पक्षाचा जनाधार वाढला होता. महाराष्ट्रात युतीमध्ये कायम झुकती बाजू घेणाऱ्या भाजपचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. मोठा भाऊ कोण यावरून धुसफूस झाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत युती तुटली. दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणुकीला सामोरे गेले. भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक 122 जागा मिळाल्या तर शिवसेनेला 63, काँग्रेसला 42 आणि राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या. निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेसाठी भाजप शिवसेना पुन्हा एकत्र आले. जागा जास्त असल्यानं आता भाजप मोठा भाऊ झाला होता. devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. इथूनच पुढे युतीमध्ये धुसफूस चालू झाली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तिचा स्फोट झाला आणि युती तुटून नवीन राजकीय समीकरणं अस्तित्वात आली. पुढे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांचे दोन तुकडे झाले. शिवसेनेचा अजेंडा थेट मराठी माणसापासून हिंदुत्वाच्या मुद्द्यापर्यंत होता. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरेंचा भाजपसोबतचा काडीमोड आणि महाविकास आघाडीसोबतची सलगी यामुळे गोष्टी थेट हिंदुत्वापर्यंत पोहोचल्या. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भरकटलेत असे अनेक आरोप त्यांच्यावर करण्यात आले. पण लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचीच जादू पाहायला मिळाली. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना पाहायला मिळाला. या निवडणुकीत मतदार राजाने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला.
असं पाहायला मिळालं. यात महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा फायदा झाला. महायुतीमध्ये शिंदे गटालाही चांगल्या जागा मिळाल्या, पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पदरी मात्र सपशेल निराशा आली. भाजपचाही जनाधार कमी झाला. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची चाचपणी चालू आहे. अशातच शिवसेनेतील बंडानंतरची पहिली निवडणूक असल्यामुळे यंदाच्या निवडणुकीत ठाकरे विरुद्ध शिंदे असा थेट सामना पाहायला मिळणार, यात काहीच शंका नाही. त्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुद्धा ही लढाई अस्तित्वाची आहे. काँग्रेस आणि भाजप हे राष्ट्रीय पक्ष आहेत, पण महायुतीमध्ये मोठा भाऊ होण्यासाठी भाजपचा प्रयत्न असेल. काँग्रेस वेट अँड वॉचच्या भूमिकेत असेल. थोडक्यात काय तर शिवसेना फुटीचा फायदा कोणाला आणि नुकसान कोणाला हे या निवडणुकीनंतरच कळणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.